आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे तालुका नवापूरचा गळीत हंगाम सव्वीस निवेदन शबरी मतदार संघटना तालुका अध्यक्ष दीपक पाडवी व शेतकरी बांधवांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना दिले आहे त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार हा सहकारी साखर कारखाना कार भाडे तत्वावर द्वारकाधीश साखर कारखाना शेवरे तालुका सटाणा जिल्हा नाशिक यांना देण्यात आले आहे मागील वर्षी गळीत हंगाम सुरू न केल्याने तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते या वर्षी सुद्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आज पावत कारखाना सुरू होणार असे दिसत नाही ज्या द्वारकाधी साखर कारखान्याने आदिवासी सहकारी साखर कारखाना भाडे तत्वावर घेतला आहे त्यांना आज पावेतो ऊस उत्पादक शेतकरी यांची सभा घेतलेली नाही यामुळे असे लक्षात येते की द्वारकाधीश साखर कारखान्याचे मालक कारखाना सुरू करण्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होईल याची सर्वस्व जबाबदारी ही द्वारकाधीश साखर कारखान्याचे मालक सावंत साहेब यांची राहील तरी महोदयांना विनंती करण्यात येते की आदिवासी सहकारी साखर कारखाना सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता तत्काळ सुरू होण्याबाबत आपल्या स्तरावरून करण्यात यावी बाबत आपणास विनंती करण्यात येत आहे अन्यथा आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी तीव्र आंदोलन रस्ता रोको इत्यादी करणे भाग पडणार आहे यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी ही द्वारकाधी साखर कारखान्याची राहील याची कृपया नोंद घ्यावी असं निवेदनामध्ये म्हटले आहे निवेदनावर शबरीमाता संघटना तालुका अध्यक्ष प्रकाश पाडवी उमेश वसावे अर्जुन नाईक सुरेश गावित अर्जुन वसावे आकाश वसावे राकेश वसावे अमीर पाडवी महेंद्र वसावे सुनील वसावे शेखजी गावित गजेंद्र वसावे सयाजी वसावे आदींच्या सह्या आहेत शबरीमाता भिल्ल आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आणि सर्व नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना जे आपल्या आदिवासी सहकारी साखर कारखाना आहे ते गेल्या वर्षापासून बंद अवस्थेत आहे या वर्षी सुद्धा आम्हाला काय वाटत नाही की ते कारखाना चालू होईल यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की हे कारखाना आदिवासी सहकारी साखर कारखाना हा कारखाना द्वारकाधीश सहकारी साखर कारखान्याने भाडे तत्वावर घेतला आहे परंतु गेल्या वर्षीसुद्धा यावर्षीसुद्धा द्वारकाधीश कारखान्याचे जे मालक का आहे सावंतसाहेब यांनी एकदासुद्धा सभा घेतलेली नाही सभासदांना कधी विचारलं नाही आणि अशा परिस्थितीत गेल्या वर्षीसुद्धा शेतकऱ्यांच्या लाखो रुपयाचं नुकसान झालं होतं आणि यावर्षीसुद्धा गुजरातचे कारखाने कवडीच्या भावात आपल्या या उच उत्पादक शेतकऱ्यांचं जे ऊस आहे ते कवडीच्या भावात घेऊन जातात आणि लाखो रुपयाच्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं याची सर्वच जबाबदारी हे सावंतसाहेबांनी घ्यावं नाही तर आम्ही सर्व शबरीमाता संघटना आणि सर्व शेतकरी यांनी या हे सर्व मिळून आम्ही रास्ता रोखो करू किंवा त्यांचे जर या तालुक्यामध्ये त्यांच्या जर तुकड्या टाकल्या तेसुद्धा आम्ही टाकू देणार नाही जोपर्यंत आमचा आदिवासी सहकारी साखर कारखाना चालू करत नाही तोपर्यंत त्यांच्यासुद्धा तुकडी आम्ही चालू क, चालू होऊ देणार नाही हे आम्ही स्पष्ट सांगतो आणि सावंत साहेबांना एक विनंती करतो की तुम्ही तात्काळ हे जे प्रकरण आहे हे लवकर हे, हे करावं चेअरमन साहेबांची मिटिंग घ्यावी सभासदांची मिटिंग घ्यावी आणि लवकरात लवकर हा कारखाना चालू व्हायला पाहिजे नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू हे या माध्यमातून आम्ही त्यांना जाहीर आवाहन करतो कारण याच्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्यास भाग पाडणं हे सावंतसाहेबांचं काम आहे त्यांनी सावंतसाहेबांनी स्पष्ट सांगावं की काही कुठे अडचणी येत आहे हे शेतकऱ्यांना न विचारता त्यांनी कारखाना सुरू केला नाही तर मी सबरीमाता संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्षांच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे तहसीलदारांना तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना पण निवेदन देणार आहे पालकमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे सहकार मंत्र्यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे की हा कारखाना लवकरात लवकर सुरू करावा हॅलो नवापूर न्यूज साठी संपादक प्रमेंद्र पाटील नवापूर नंदुरबार